नमस्कार मंडळी, मी किशोरी सर्वांचं स्वागत करते Kishoree's Homeमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोहळ्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूयात. कोहळ्याचे साल काढून या प्रकारे त्याचे काप करून घेतलेले आहे. आता आपण याची भाजी बनवणार आहोत. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यात आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कांदा, बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, एक मीडियम साईजचा कांदा आहे हा. याला या कांद्याला छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आलं लसूण पेस्ट घालूयात आपण. आलं लसूण पेस्ट सुद्धा छान परतून घ्यायची आहे. लसूण पेस्ट झाल्यानंतर टोमॅटो घालून घेतलेला आहे. यामध्ये आता कांदा, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण घालून घेतेय. कांदा खोबरा छान तेलावर परतून घ्यायचा आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. पेस्ट करून घेत असताना त्यामध्ये कोथिंबीर घालायची. या वाटणाला छान तेल सुटेस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता या वाटणाला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सगळे कोरडे मसाले घालून घेऊया. हळद, तिखट, धणेपूड आणि थोडीशी जिरेपूड. या सगळ्या मसाल्यांना आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे मी, बिलकुल थोडंसं. आणि यात आता मीठ घालून घेऊया. थोडासा गरम मसाला आणि कोहळ्यामध्ये व्यवस्थित पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कोहळ्याच्या फोडी आता आपल्याला भाजीत घालायच्या आहे.
आता आपण झाकून ठेवूया त्याला. मध्ये आपल्याला भाजीला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता कशी लोणच्यासारखी मस्त भाजी दिसत आहे. आणि कोहळं हे लवकर शिजलं जातं. कोहळं म्हणजेच कद्दू हे लवकर शिजतं. याला तुम्ही ग्रेव्ही सुद्धा करू शकता. मी आज थोडीशी ग्रेव्ही करणार आहे, मुलांना आवडते म्हणून. परत याला झाकून ठेवते. बघू शकता आता आपली भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे, एक सत्तर टक्के वगैरे शिजलेली आहे. आता मी या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही करायची असल्यामुळे मी पाणी घालत आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती करायची आहे ह्या हिशोबाने तुम्हाला मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. बघू शकता आता याला परत आपल्याला शिजवायचं आहे. एक सात आठ मिनिटात आपली भाजी रेडी होईल. आता भाजी छान शिजलेली आहे, बघू शकता. आता मी गॅस बंद करते आणि थोडीशी कोथिंबीर. ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. ही तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत सुद्धा, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही भाजी आपली रेडी आहे, कोहळ्याची भाजी. ही Recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा अँड लाईक करा. Thank you.